Nashik शहराचे नवनियुक्त पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा पथक यांना शहरातील गँग रेकॉर्डवरील गुन्हेगार यांना समूळ नष्ट करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. परंतु त्याचबरोबर शाळा तसंच कॉलेजबाहेर परिसरात विनाकारण फिरणारे किंवा कॉलेजमधील मुलांना वाईट मार्गाला लावणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं असता 31 डिसेंबरच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी गुंडा विरोधा पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसंच त्यांची टीम यांनी नाशिक शहरातील कॉलेज परिसरात गस्त करून टवाळखोर इसमांना ताब्यात घेऊन सरकारवाडा पोलीस ठाणे तसंच गंगापूर पोलीस ठाणे इथं टवाळखोरांवर कारवाई केली. गुंडाविरोधी पथकानं कॉलेज परिसरात फिरताच विनाकारण फिरणारे टवाळखोर इसमांची चांगलीच धावपळ झाली. त्यांनी कॉलेज परिसरातून धूम ठोकून पळून गेले. सदरच्या कारवाईनं कॉलेजच्या प्रशासनानं पोलीस आयुक्त यांच्याबरोबर गुंडा पथकाचं कौतुक करून अशाच प्रकारे शाळा कॉलेज परिसरात गस्त करण्याची विनंती केली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Sunil Adke, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Milind Jagtap तसंच गणेश भागवत यांनी केली आहे.